नमस्कार मित्रांनो, मुंबई म्हणजे फास्ट लाईफ, लोकल ट्रेन आणि अर्थातच वडापाव. पण कधी विचार केला आहे का की हा वडापाव कोणत्या कल्पनेतून बाहेर आला आणि या वडापावचा शोध कोणी लावला व कुठे लागला? चला तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया वडापावचा इतिहास आणि त्यामागची कहाणी. ही गोष्ट आहे 1966ची. त्यांना स्वस्त, झटपट आणि पोटभरीचा नाश्ता हवा होता. दादर स्टेशन बाहेर एक छोटा स्टॉल असायचा, जिथे अशोक वैद्य नावाचे एक गृहस्थ वडापाव विकायचे. एक दिवस त्यांच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आली. बटाट्याचा गरमागरम वडा घेतला, तो पावाच्या आत ठेवला आणि त्याच्यात मस्त चटणी लावली आणि काय सांगता, पहिल्याच दिवशी हा पदार्थ लोकांना प्रचंड आवडला. अशा प्रकारे वडापावचा जन्म झाला. असा एक पदार्थ जो स्वस्त, चविष्ट आणि सहज उपलब्ध होतो.
1970 ते 80च्या दशकात मुंबईत शिवसेना मोठ्या प्रमाणावर कामगारांसाठी आंदोलनं करत होती.
बाळासाहेब ठाकरे यांनी वडापावला मराठी माणसाचं फास्ट फूड म्हणून प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे त्याची लोकप्रियता झपाट्याने वाढली. आता मुंबईच्या प्रत्येक स्टेशन बाहेर, रस्त्यांवर आणि चौकात वडापाव मिळू लागला. आज आनंद वडापाव, अशोक वडापाव, शिवाजी वडापाव यांसारखे अनेक ब्रँड प्रसिद्ध आहेत. आज आपल्याला वडापावचे वेगवेगळे प्रकार मिळतात. चीज वडापाव, तंदुरी वडापाव, जैन वडापाव, बटर वडापाव आणि बरेच काही. इतकेच नाही, आता वडापाव भारतभर पोहोचला आहे. अनेक स्टार्टअप वडापावला इंटरनॅशनल ब्रँड बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या लाडक्या वडापावची कहाणी. तुम्हाला कोणत्या ठिकाणचा वडापाव सर्वात जास्त आवडतो आणि तुम्ही त्याच्या वेगळ्या प्रकारांचा आस्वाद घेतला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.